सुप्रभात मंडळी. आपण सध्या वाचत आहोत टिकटॉक फास्टर फेणे या पुस्तकातील फायरमन फेणे ही गोष्ट. कालच्या भागात आपण बघितलं की तात्या, फा फास्टर फेणे आणि सॅम तिघेही जण इंजिनवरती चढले वाफेच्या आणि ते वाफेचं इंजिन सुरू झालं, त्यांचा प्रवासही सुरू झाला. पुढे बघूया. आता उक उगाच इकडे तिकडे हात लावू नका बरं का, मी सांगेन तेवढंच करा, सॅमीने बजावलं. थोडं अंतर तोडून झालं आणि बन्या म्हणाला, वा काय मजा वाटते रे सॅमदादा. ए मला एखादा तरी कोळसा टाकू दे की आत, नाहीतर मी फायरमन कसला. होय ना, तात्या एका मेणचट कपड्याने यंत्राचे पॅनल पुशीत होता. तो मागे वळून म्हणाला, बन्या तू आता एक वेगळाच फाफे आहेस नाही का, फायरमन फेणे. बरं बरं, सॅमी म्हणाला, पण फार वेळ उघडी ठेवू नकोस ती झापड. पडत्या फळाची आज्ञा घेऊन बन्याने तिथले मोठे फावडे घेऊन ते भट्टीचे लोखंडी दार उघडले. तर आत आता एवढी मोठी आग धडधडत होती की त्याला झटक्यात मागं व्हावं लागलं. कसा बसा एक भला मोठा दगडी कोळसा आत टाकून त्याने पटदिशी ती तापलेली झापड बंद केली. बाहेर इंजिनातून धुराचे भरपूर लोट निघत होते, पण इंजिन जात होतं मंद गतीनं. काय स्लो चालवतोस रे चाल सॅमदादा, फास्टर फेणे म्हणाला. मगाशी मी बाजूच्या तारेच्या खांबाला हात लावला आणि तात्या म्हणाला, मी तर त्या झाडावर कुदणार होतो माकडासारखा. अरे असले भलते चाळे करू नका बरं, सॅमी म्हणाला. तुम्ही माकडं आहात याचा पुरावा देण्याची काही गरज नाही. आणि हा टोमणा तो मारतो आहे तोच एक टोणगा रुळांवर आला आणि त्याला वाचवण्यासाठी फास्टर फेणेला दोन तीनदा शिट्टी मारण्याची संधी मिळाली. त्या टोणग्यानं आपली भसाडी शिंग सावरीत मागे वळून पाहिलं आणि एक हंबरडा फोडला. पण मग सुदैवानं त्याला सुबुद्धी सुचली आणि तो संथपणे रवंथ करीत रुळाचा बांध उतरून खाली निघून गेला. दरम्यान प्रयत्न करूनही ब्रेक न लागल्यामुळे सॅमीला काही क्षण चिंतेचे गेले होते. सुटला तो रे मेंढोक्या, आणि आपणही सुटलो, फास्टर फेणे दरवाजाची दांडी धरून बाहेर डोकावत म्हणाला. यात काही नाही, सॅमीने हसत म्हटलं. दौंडात रुळावरनं गाई म्हशींची दौड नेहमीच चालू असते, पण आता हे पेट्रोलचं ब डबडं कधी एकदा ठिकाणावर नेऊन पोचवतो असं झालंय मला. सॅमी आपल्या लोखंडी स्टुलावर बसून हे बोलत होता. इतक्यात त्याला समोरच्या काचेतून काय दिसलं कुणास ठाऊक. तो एकदम उद्गारला, हे काय, आपल्या पुढ्यात एवढा उजेड कसला दिसतोय? ऊन असेल ते, तात्या म्हणाला. आपल्या डोक्यावर ढग आहे, समोरचं आकाश मात्र मोकळं आहे.
नाही, ते ऊन नाही, दुसरंच काहीतरी आहे, सॅमी म्हणाला आणि त्याने स्टुलावरून खाली उडी मारली. फास्टर फेणे अजूनही इंजिनाबाहेर वाकलेला होता. त्याचंही लक्ष त्या काहीतरीने वेधलं होतं. त्याचे डोळे आता विस्फारले गेले आणि तोंडातून त्रिवार टॉकचा उद्गार निघाला. सॅमी दादा, तो ऊन नाही, तो जाळ आहे. जाळ? सॅमीच्या स्वरात भीती पसरली होती. हो ना, तिकडे बघ. सॅमी एव्हाना त्याच्याजवळ आला होता. फास्टर फेणेच्या खांद्याला धरून त्याला मागे ओढत त्यानंही बाहेर पाहिलं. तो म्हणाला, बाप रे, आग! ही तर चक्क आग आहे. रेल्वे मार्गाच्या अगदी जवळ आग लागली आहे. झोपडपट्टी वाटते. आता तात्यानेही सॅमीच्या खांद्यावरून डोक्यावरून पाहिलं. तिथे आहेतच झोपड्या, असं घाईघाईनं बोलत सॅमी मागे वळला आणि त्याने इंजिनाच्या पाठी असलेल्या डब्याकडे पाहिलं. आग! पुढे आग पेटली आहे आणि त्या आगीकडे आपण कुठला माल नेत आहोत? तर पेट्रोलचा डबा. आणि पुन्हा तो डबा गळत बिळत नाहीये ना? ते थेंब पाण्याचेच होते का की तेलाचे होते? क्षणभर त्याच्या हृदयात सर्र झालं. तो पुन्हा गडबडीनं पॅनेलकडे वळला आणि त्याने काही खटके मागे पुढे केले. इंजिनची गती आणखीनच मंद मंद होत गेली, पण मग वेग एका ठराविक अंशाखाली जाईना. इंजिन आपलं हळूहळू पुढे जातच होतं. ते काही नाही, हे लोखंडी धूळ मला थांबवलंच पाहिजे, तो पुटपुटला आणि त्याने ब्रेकचे दांडे ओढण्याची शिकस्त केली. पण तरी इंजिन आपलं चालतच होतं. अगदी सावकाश का होईना पण जातच होतं. ब्रेकमध्ये कसला बिघाड झाला असेल अग्निदेवच जाणे. सॅमीच्या अंगाला दरदरून घाम सुटला. मुलांनो, तो ओरडला, इंजिन थांबत नाहीये, काय करावं आता? आणि हे काय, बन्या कुठे गेला? त्यानं बाहेर उडी टाकली की काय? तसं असेल तर फार बरं झालं. तात्या, तूही टाक उडी, मी पाहतो काय करायचं ते. तात्यानं घामाघूम होऊन सॅमीकडे पाहिलं. त्याचे ओठ थरथरले, पण तोंडातून आवाज बाहेर पडेना. त्याची बोबडी वळली होती. त्यांनी कसा बसा हात वर केला आणि मागच्या बाजूला बोट नेलं. तो बोटाने दाखवीत होता तिकडे सॅमीने बघितलं. फास्टर फेणे इंजिनच्या बाहेरच्या बाजूने मागे गेला होता. इंजिनच्या लोखंडी कट्ट्यावरून चालत चालत त्याने पाठीमागचं टेंडर गाठलं होतं. टेंडर म्हणजे इंजिनचा मागचा अर्धा मुर्धा भाग, डबा, पाण्याची आणि कोळशाची टाकी. तिथपर्यंत पोचण्यापूर्वी त्याला बॉयलरच्या त्या गरम गरम ढेरीला जवळजवळ बिलगून जावं लागलं होतं. त्याच्या पायांनाही आस भासली होती, पण त्याची पर्वा न करता तो मागे गेला होता. आता त्यानं टेंडरवर उडी मारली. त्या टाकीच्या खालच्या लोखंडी कट्ट्यावरून तो झपाझप मागच्या टोकापर्यंत गेला आणि बन्या, सॅमी ओरडला. पण बन्या तेवढ्यात दिसेनासा झाला होता. तो काय करणार आहे हे सॅमीच्या आता लक्षात आलं आणि मला का नाही सुचलं हे आधी, असं पुटपुटत तोही कट्ट्यावरून त्याच वाटेनं बन्याच्या मागे जाऊ लागला.
इकडे सॅमीच्या अंदाजाप्रमाणे फास्टर फेणेने टेंडरची पिछाडी गाठली होती आणि तिथल्या अरुंद जागेवर बैठक मारून तो टेंडर आणि मागचा पेट्रोलचा टाकीचा डबा यांना जोडणारी जी साखळी होती ती सोडवण्याचा प्रयत्न करत होता. पण साखळी जड होती आणि तिची ती कडी इत्तर इतकी वजनदार होती आणि तिचा ताण इतका बसलेला होता की ती उचलणं फास्टर फेणेच्या बारकुड्या हातांना शक्य नव्हतं. पण सुदैवानं त्याच वेळी गाडीला एक हिसका बसला आणि मागच्या टँकरचे आणि त्या टेंडरचे बंपर एकमेकांवर आदळले. त्याबरोबर साखळी सैल झाली आणि फास्टर फेणेला कडी उचलणं शक्य झालं. तत्क्षणी टँकरची गती अधिकच मंद झाली आणि टँकर मागे मागे पडत चालला. एकटं इंजिन टेंडरसह पुढे जात होतं. फास्टर फेणेनं डब्यापासून इंजिन अलग करण्याची कामगिरी केली होती खरी, पण ते परिश्रम त्याला आता जाणवू लागले. हात दुखत होते, पाय डुगडुगत होते आणि डोक्यात चक्कर येत होती. त्याने स्वतःला सावरण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो सावरू शकला नाही. खाली कोसळला, टँकवर कोसळला. त्याच वेळी टेंडरच्या मागच्या कट्ट्यावर पाय ठेवणाऱ्या सॅमीनं ते दृश्य डोळे फाड फाडून पाहिलं आणि क्षणभर त्याचं रक्त गोठल्यासारखं झालं. खाली पडलेल्या फास्टर फेणेला कळत होतं की आपल्याला कसंसं होतंय, सभोवरच्या सभोवतीची दृष्टी धूसर बनते आहे, आपली शुद्ध हरपते. पण तशाही प्रसंगी त्यानं एक कृती झपाट्यानं केली. खालच्या खडीवरून त्याचं अंग सरकवलं, रुळावरून बाहेर नेलं. दोन्ही बाजूच्या रूळ जोड्यांना समांतर असा तो मधोमध उपळा पडून राहिला. पेट्रोलचा डबा मागे पडला असला तरी त्याची गती पूर्णपणे थांबली नव्हती. तो रुळांवरून हळूहळू घसरत क्षणा दोन क्षणात बन्या जिथे पडला होता त्या टप्प्यावर येऊन पोचला आणि तसाच गोगलगाईच्या वेगानं पुढे पुढे जाऊन अखेर थांबला. बेशुद्ध बन्याला त्यानं काही अपाय केला नाही. इकडे निमिष मात्र स्तंभित झालेल्या सॅमी सॅमीने रुळांबाहेर उडी टाकली होती आणि तो मागे धावला होता. त्याच वेळी इंजिनातून उतरलेला तात्याही त्याच्या मागे धावत आला होता. दोघेही उड्या मारीत बन्या पडला होता त्या जागेकडे गेले. सॅमी खाली वाकला आणि बन्याच्या खांद्याला स्पर्श करून त्यानं हाक मारली, बन्या. पण बन्यानं उत्तर दिलं नाही. तो शुद्धीतच नव्हता. इंजिन फार दूर गेलं नाही आहे, सॅमी मान वर न करता म्हणाला. तात्या, पॅनेलच्या बाजूच्या कप्प्यात मी फर्स्ट एडचं बॉक्स ठेवलं आहे, प्रथमोपचाराची पेटी. पटकन जाऊन आणतोस? आणली आहे मी, ही घे. तात्यानं त्याच्या हातात पेटी देत म्हटलं आणि लगोलग कान टवकारले, कारण त्या कानांनी आगीच्या बंबाचा दूर चाललेला ठणठणाट टिपला होता. शाबास. सॅमीनं औषधांची पेटी उघडली. हे बरं सुचलं तुला. बन्याच्या कपाळाला खोक पडली होती. बाकी कुठे रक्त आलेलं नव्हतं. हातपायी शाबूत असावेत. डेटॉलमध्ये चिंधी बुडवून सॅमीनं त्याचं कपाळ पुसलं.
आणि तिथे बँडेडची पट्टी लावली. त्याच्या सांगण्याप्रमाणे तात्यानं स्मेलिंग सॉल्टची शिशी त्याच्या नाकाशी धरली होती. येतोय शुद्धीवर तो, दोन मिनिटांनी तात्या म्हणाला आणि इंजिनही थांबलं. सॅमी वर मान करून समोर पाहत म्हणाला, आपसूक थांबलं. तात्या, ही अंधश्रद्धा नाही, पण तुला सांगतो, या यंत्रकामातही कधी कधी न उमगणारे चमत्कार घडत असतात. Faster Fene, are you okay? Faster फेणेने डोळ्यांची मिचमिच केली आणि मान डोलावली. तो उठून बसला. तात्याची नजर इंजिनच्याही पलीकडे दूर पोचली होती. आगीचे लोळ अजूनही उसळत होते, पण आता ज्वाळांपेक्षा धूर अधिक होता, कारण आगीवर मारा होत होता ज्वा जलधारांचा. फास्टर फेणेनेही आता तिकडं पाहिलं. टॉक, त्यानं अस्फुट उद्गार उद्गार काढला. तुला याहून जोरात टॉक करण्याचा अधिकार आहे, सॅमी त्याला छातीशी धरून म्हणाला. आता तिकडची आग विझत आलेली दिसतीये, पण आज तू इतकी चपळाई करून टँकर सुटा केलास म्हणून बरं झालं, नाहीतर आपल्या हातून काय झालं असतं कल्पना करवत नाही. तो डबा जर आगीपर्यंत जाऊन पोचला असता तर स्फोट होऊन सत्यानाश झाला असता. सारी झोपडपट्टी जळाली असती आणि आपणही शिल्लक राहिलो नसतो. तात्या आपल्या मित्राकडे प्रेमभराने पाहत म्हणाला, तू कमाल केलीस आज बन्या. तू खरा खुरा फायरमन झालास. म्हणजे आग पेटव्या नाही, आग विझव्या फायरमन. बालमित्रांनो, ती आग विझली आणि यथावकाश इंजिन आणि पेट्रोलचा डबा यांची सांगड घालण्यात येऊन त्यांनी आपापली कामं केली. त्याच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही. आपल्याला समाचार घ्यायचा आहे तो आपल्या लाडक्या बालमित्राचा. पण मला खरंच काही लागलेलं नाही तात्या, आपला दोस्त आपल्या कपाळाकडे निरखून पाहत असलेला पाहून फास्टर फेणे म्हणाला. देवाची कृपा की फास्टर फेणेला गंभीर दुखापत झाली नव्हती. घरी गेल्यावर त्यानं थोडी विश्रांती घेतली. वहिनींनी या पोरांसाठी प्रेमाने अंजिराची बर्फी बनवली होती. तिच्या चार वड्या तात्याबरोबर त्यानंही खाल्ल्या आणि दोन्ही मुलं तडक खेळायला निघून गेली. पण सॅम्युअल मोझेसला त्याचे वरिष्ठ काही बोलले का? अर्थात बोलले, कारण त्यानं मुलांना इंजिनातून नेऊन नियमबाह्य कृत्य केलं होतं. पण साहेब त्याला बोलले ते त्याच्या खांद्यावर हात ठेवून हळुवारपणे बोलले. त्यांनी जास्त कडक भाषा वापरली ती रेल्वे वॉर्डातल्या मेकॅनिकल सुपरवायझरची हजेरी घेताना, कारण इंजिनचे ब्रेक नीट आहेत की नाही हे पाहणं त्यांची जबाबदारी होती. दुसऱ्याच दिवशी दोन्ही पोरांनी दौंड सोडून पुण्याला प्रयाण केलं. पण तत्पूर्वी दौंडच्या रेल्वे खात्यानं त्यांचा जाहीर सत्कार केला. एकट्या फास्टर फेणेचा नाही, तात्या तनपुरेचा पण, कारण इंजिता इंजिनातून ताडकन उडी उतरून धावण्यापूर्वी प्रथमोपचार पेटी बरोबर घेण्यात त्यानं विलक्षण समयसूचकता दाखवली होती. एक दिवसापुरता का होईना फास्टर फेणे प्रमाणे तो तातक बनला होता.
ताड ताड तनपुरे. आहे की नाही मजेशीर मंडळी? हा फास्टर फेणे खरंच जिथे जातो ना तिथे काहीतरी नेमकी गडबड होते. पण आता पुढच्या गोष्टीत आणखीन बघूया तो कसं काय आणखीन नवनवीन विक्रम करतोय ते. तर उद्या भेटूया पुढच्या भागासह. तोपर्यंत बाय बाय.